गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अगर आपका बिजनेस हर दिन आप पर डिपेंड करता
वाह वाह, जोरदार तालियां होनी चाहिए. पगार मैडम की बेटी है ये. और दोनों भैया, चलिए आप प्रोग्राम शुरू करने जा रहे हैं. साथ ही साथ सौ लता अंबादास मोरे, सौ सरिता भगवान दुसाने स्फुते, सौ सविता विजय मोरे, नारायण सोनार, स्वाती गोकुल सोनार. आणि यानंतर लागलीच दीप प्रज्वलन त्या ठिकाणी होणार आहे. दीपज्योती परब्रह्म.
खुर्च्या कमी पडल्या आहे थोरात साहेब, हीच आपल्या मेळाव्याची पावती आहे. आपल्या उजव्या बाजूला बघा.
म्हणजे जळगावच्या मेळाव्यावर प्रेम करणारी मंडळी एवढ्या प्रमाणात आली.
क्या बात.
हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. या ठिकाणी
अज्ञानावरती आक्रमण करणारे तेजोमय पर्व जाळून साऱ्या जगाला प्रकाश.
वाघ यांचा विषय असा असतो की ते म्हणते मला स्टेजवर बोलता येत नाही, म्हणून त्यांचे जो दोन शब्द जे आहेत ते मी माझ्या वाणीतून आपल्याला सांगतोय. बोला भारत माता की वंदे.
की आपल्या ऋणानुबंध मेळाव्यातच आमच्या परिवारातले बिरारी, विस्पुते, वाघ, जाधव असे पाच ते सहा विवाह जुळले आहेत. विशेष म्हणजे माझा स्वतःचा विवाह सुद्धा ह्याच मेळाव्यात जुळला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकाच वेळी एवढे सर्व विवाह एकाच वर्षी एकाच मेळाव्यात जुळले. आमच्या परिवारासारखे तुमच्याही परिवारातील विवाह ऋणानुबंधामध्ये नक्कीच जुळून येतील. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. ऋणानुबंध. जय नरहरी.
धन्यवाद ताई, वेळेचं नियोजन होतं.
परिचय मेळाव्याचे आयोजन करीत करत आहोत. बंधू आणि भगिनी नाही अशी भावना सगळ्यांची होती, परंतु मेळावा घ्यायचा तो असाच घ्यावा असे येईल तो आम्ही तुम्हा महाराष्ट्र सुवर्णकार सेनेला मदत करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आपला आपणास दिले. त्याबद्दल महाराष्ट्र सुवर्णकार सेनेच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचं शब्दसुमनांनी परिवार नाशिक स्थायिक असलेले विजय शेठ बिरारी यांनी सुद्धा आपल्या वेळोवेळी मदत केली. वधूवर परिचय मेळाव्याबाबत अनमोल असे मार्गदर्शन आम्हाला त्यांचे मिळत असे. इथं सूत्रसंचालकांनी विचारू नये अशी मी त्यांना महाराष्ट्र सुवर्णकार सेनेच्या वतीने महाराष्ट्र सुवर्णकार सेनेच्या वतीने विनंती करतो. आपण मुलींच्या पालकांना फोन लावताना या ठिकाणी उपस्थित बांधवांना एक विनंती आहे, आपण ज्यावेळेस पुस्तकातून मुलींना फोन लावतो तर ज्यावेळेस आपल्या शिक्षणाच्या पालकांना आपण फोन जर लावला तर शंभर टक्के आपलं जे होणारं काम असतं ते होतं आणि त्यांनाही म्हणजे विचार जिल्ह्याच्या बाजूच्या परिसराचं नाव त्या वधूवर परिचयाच्या निमित्ताने जात असतं.
डोळ्यात साठवून ठेवावा असा हा प्रसंग. दहावा ऋणानुबंध वधूवर परिचय मेळावा पुस्तिकेचं या ठिकाणी प्रकाशन होत आहे.
मार्गदर्शक माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर साहेब, आपले अध्यक्ष आदरणीय संजय विस्पुते साहेब, माता बंधू भगिनी मित्रांनो, आज खरं आणि जे इच्छुक उमेदवार आलेले, आमचे उमेदवारी संपलेले, आता हे नवीन इच्छुक उमेदवार आलेले आहेत. खरं वधू मला वाटतं मी सर्वांच्याच खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो की आपल्या सर्वांच्याच मनोकामना पूर्ण हो. आणि
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव, जन्मवेळ मॉर्निंग नाईन फिफ्टी फाईव्ह, उंची फाईव्ह पॉईंट वन, शिक्षण P G D M in marketing and event management diploma. नोकरी मी हॉटेल मॅनेजमेंटमध्ये वेडिंग प्लॅनिंगचं काम करते.
वडिलांचे नाव गोविंद एकनाथ वानखडे. जन्मतारीख एकोणावीस पाच नाईन्टीन नाईन्टी एट. जन्मवेळ दुपारी एक वाजून वीस मिनटं. उंची फाईव्ह फाईव्ह. शिक्षण M B A in media management and data analyst. गावाचे नाव इंदोर. स्वतःकुळ वानखडे, मामाकुळ बोडके. अपेक्षा वेल सेटल्ड अँड एज्युकेटेड.
अच्छा, सूची क्रमांक काय?
आणि चित्रबद्ध झालंय तुमचे हे दृश्य. धन्यवाद.
आहे तर काही कारणास्तव तिचं अं, बहिणीचं पण माझ्या कर करायचंय लग्न.
पंधराशे पंधराशे नऊ. माझे स्वतःचे नाव केतन नरेंद्र विस्पुते, वडिलांचे नाव नरेंद्र रामदास विस्पुते. जन्मतारीख.
जोरदार टाळ्या होत्या. एका कर्तृत्ववान महिलेकडून एका कर्तृत्व.